हो साहेब, थांबा, कशाला पळताय?
यांच्या नंबर प्लेट नाही, गायब आहे.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे. ही दुसऱ्याची गाडी जमा करायची, दाखव काय दाखवायचं हा, ठीक आहे, ठीक आहे.
जमा करायची गाडी तुम्ही कशी आणू शकता?
पोलिसांची गाडी अडवणाऱ्या या तरुणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. दुचाकीवर प्रवास करणाऱ्या या तरुणानं हेल्मेट घातलं नसल्यानं वाहतूक पोलिसांनी त्याला फाईन मारला. मात्र नियम केवळ सामान्य नागरिकांसाठीच का?
यांच्या नंबर प्लेट नाही, गायब आहे.
पोलिसांना वाहतुकीचे नियम लागू होत नाहीत का? असा जाब विचारत त्याने थेट पोलिसांची गाडी अडवली आहे. गाडी अडवण्यासाठी हा तरुण अक्षरशः त्यांच्या मागे धावलाय. दोन पोलीस कर्मचारी दुचाकीवरून जात असलेल्या गाडीची नंबर प्लेट गंजल्याने नंबर प्लेटवरील क्रमांक दिसत नसल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. नेमकी हीच चूक पकडत तरुणाने पोलिसांना जाब विचारलाय. पोलिसांनी मात्र गाडी जप्तीची असल्याचं सांगत प्रकरणावर पडदा टाकलाय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. तुम्हाला या व्हिडिओबाबत काय वाटतं, कमेंट करून नक्की सांगा.